नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शेतकरी प्रतीक्षेत होता तो म्हणजे पीक विम्याच्या. शेतकऱ्यांना पीक विम्याची आस लागलेली होती की 25% पीक विमा सुद्धा अजून मिळालेला नव्हता आणि तर 75% तर लांबच राहिलेला होता. तर मित्रांनो, 25% अग्रिम पिकाची आता पीक विम्याची यादी ही लाईव्ह आलेली आहे, आपल्याकडे यादी आलेली आहे. तीच यादी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो, अशाच विविध माहितीसाठी पुढे जाण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला आपल्या लाईक करायला विसरू नका, कारण अशीच वेगवेगळी शेती संबंधित शेतकऱ्यांच्या माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला, मुख्यमंत्री बनले, उपमुख्यमंत्री झाले, काल मंत्रिमंडळ विस्तार देखील झाला, परंतु शेतकऱ्यांवर कुठलाही निर्णय झालेला दिसला नाही. आणि अशातच आता 25% पीक विम्याची बातमी येत आहे. 25%ची यादी आपल्याकडे कोणकोणत्या जिल्ह्यात किती निधी लाभार्थी आहेत आणि कोणते जिल्ह्यामधील किती शेतकरी यांना पीक विमा हा मिळणार आहे हे आपल्याकडे लाईव्ह आलेला आहे, यादी त्याची आलेली आहे. तर तीच यादी तुम्हाला मी आज सांगणार आहे, क्रमवारीनुसार ती यादी तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सुरुवातीचा जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये 3,50,000 शेतकरी पात्र आहेत. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव. जळगावमध्ये जिल्हा सुद्धा 16,921 इतके शेतकरी पात्र आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो तिसरा जिल्हा तो म्हणजे आपला अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्हा आहे तो म्हणजे 2,31,831 इतके शेतकरी तिथं लाभार्थी होणार आहेत. त्यानंतर मित्रांनो चौथा जिल्हा आहे, चौथा जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 1,82,534 इतके शेतकरी लाभार्थी होणार आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो पाचवा जिल्हा. पाचवा जिल्ह्यामध्ये आहे सातारा. सातारा या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी लोक आहेत, परंतु 40,406 लोकांना तिथं पीक विमा 25% अग्रिम मंजूर झालेला आहे, त्याचे लाभार्थ्याची निवड म्हणून त्यांची झालेली आहे. त्यानंतर आहे मित्रांनो सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा 98,372 इतके शेतकरी पात्र किंवा लाभार्थी ज्यांना की 25% पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो आपला सर्वांचा लाडका जिल्हा, गुन्हेगारीचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा 7,70,574 इतके शेतकरी लाभार्थी झालेले आहेत किंवा त्यांची लाभार्थी म्हणून निवड झालेली आहे. त्यानंतर आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 3,70,625 इतके शेतकरी लाभार्थी म्हणून त्यांची निवड झालेली आहे किंवा त्यांना 25% पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त कमी शेतकरी 25% पीक विम्यासाठी पात्र झालेले आहेत, ती म्हणजे 228. फक्त 228 शेतकरी तिथं पात्र झालेले आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो अकोला. अकोल्यामध्ये सुद्धा 1,77,253 इतके शेतकरी पात्र झालेले आहेत. इतक्या शेतकऱ्यांना लाभार्थी म्हणून निवड करण्यात आली आहे आणि इतक्या शेतकऱ्यांना 25% पीक विमा अग्रिम मिळणार आहे.
त्यानंतर मित्रांनो दुसरा जिल्हा आहे तो धाराशिव. धाराशिवमध्ये 4,98,720 इतके शेतकरी पात्र झाले असून इतक्या शेतकऱ्यांना पीक विमा 25% मिळणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा बघू शकतो आपण 36,358 इतके शेतकरी पात्र झालेले आहेत आणि इतक्या शेतकऱ्यांना 25% पीक विमा अग्रिम मंजूर झालेला असून तो त्यांच्या खात्यात लवकरच जमा केला जाणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो परभणी. परभणीमध्ये सुद्धा 4,41,970 इतके शेतकरी, सगळ्यात जास्त शेतकरी परभणीमधून दिसत आहेत. तर मित्रांनो 4,41,970 हे परभणी जिल्ह्यातून लाभार्थी निवड झालेली आहे. त्यानंतर आहे मित्रांनो नागपूर. नागपूरमध्ये सुद्धा 63,422 इतके शेतकऱ्यांची लाभार्थी म्हणून निवड झालेली आहे. 25% पीक विमा त्यांना मिळणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो लातूर. लातूरमध्ये सुद्धा 2,19,535 इतके शेतकऱ्यांची निवड ही झालेली आहे आणि 2,19,535 शेतकऱ्यांना 25% पीक विमा अग्रिम लवकरच त्यांच्या खात्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा 10,265 इतके शेतकरी पात्र झालेले आहेत आणि इतक्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो काल मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे आणि मुख्यमंत्री आणि आता मंत्रिमंडळाचे खाते वाटप फक्त राहिलेले आहे आणि अशातच आता 25% अग्रिम पीक विम्याची माहिती आलेली असून ती आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो माझी माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण अशीच वेगवेगळी माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहत असतात. धन्यवाद.